केसरिया टेक्सटाइल आपको देगा वाइडेस्ट रेंज, उम्दा क्वालिटी, बेस्ट प्राइस, ट्रांसपेरेंट व्यवहार और effective after sale service. Kesaria textile के साथ व्यापार का मतलब है लाभ।
सही दाम मतलब केसरिया।
मंडळी नमस्कार, मी शशिकांत मराठे आणि ही आहे केसरिया टेक्सटाईल कंपनी, भारताची एकमेव आणि विश्वासपात्र जे जागा असते तिथे तुम्हाला काय काय भेटणार आहे आणि केसरिया टेक्सटाईल कंपनी इथे तुम्हाला कशा प्रकारचे प्रोडक्ट, काय काय व्हेरायटीज आणि व्यवसायासोबत तुम्हाला जी माहिती हवी ती संपूर्ण माहिती तुम्हाला आज आपण केसरिया टेक्सटाईल कंपनीच्या प्रवासामध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो, हे फार महत्त्वाचं आहे का, कारण केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये तुम्ही येतात कसं आणि इथे आल्यावर तुम्हाला काय काय प्रोडक्ट भेटतात आणि ते प्रोडक्ट आपण विकून आपली जे ड्रीम्स आहे, आपण समाजसेवा जी काही करतोय ती तुम्हाला कशा प्रकारे करायची आणि ग्राहकांना चांगला प्रोडक्ट आपण कसं देऊ शकतो, तर या लहान लहान गोष्टी आपण या टूरमध्ये बघणार आहोत. आणि सर्वात मोठी गोष्ट की इथून आपण मध्ये एंट्री करतो. तुम्हाला माहिती आहे केसरिया टेक्सटाईल कंपनी कुठे आहे? Tex Millennium Textile Market one, Ring Road, Surat. इथे आल्यावर तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये यायचं आहे आणि काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकता. मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता की तुम्ही ऑफलाईन खरेदी करा किंवा ऑनलाईन खरेदी करा, सर्व तुमचे प्रोडक्ट त्याच दिवशी डिस्पॅच होतात. आणि तुम्ही पाहू शकता की भारतातल्या कानाकोपऱ्यातनं आपल्याकडे ग्राहक येतात, मग ते युपी असो, बिहार असो, झारखंड असो, महाराष्ट्र असो किंवा साऊथ असो, टोटल कस्टमर आपल्या इथे येतात आणि पर्चेसिंग करतात. तुम्ही पाहू शकता पूर्ण सिस्टमॅटिक काम तुम्हाला इथे पाहायला मिळतं, ट्रान्सपरन्सी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि इथे आल्यावर आपण जर बघितलं तर तुम्ही जे माल, जे प्रोडक्ट तुम्ही काढतात ते तर इथे पॅकिंग होते, त्याचबरोबर इथे आमची ऑनलाईन टीम आहे जिथे तुम्हाला सर्व काही माहिती पी डी एफ वगैरे सर्व काही तुम्हाला दिली जाते. त्याचबरोबर इथे तुम्ही बघा पाहू शकता आमच्याकडे जे पण प्रोडक्ट कस्टमर येतात त्यांचे प्रोडक्ट असे इथे ठेवले जातात, नंतर स्कॅनिंग करून सर्व काही तुम्हाला इथे हे केलं जातं. पण इकडे जर तुम्ही बघितलं तर आमची बिलिंग टीम इथे पूर्ण बसलेली आहे जिथे तुमचे बिल बनतात. आणि त्याचबरोबर मित्रांनो, इथे आपण जर एंटर केलं तर हे आपलं रिसेप्शन सेंटर, इथे ग्राहकांना बसवलं जातं, इथे त्यांना पूर्ण माहिती दिली जाते की तुम्ही कुठून आला आहात, तुम्हाला काय काय खरेदी करायची, काय काय प्रोडक्ट हवे. आणि इथे तुम्ही बघा पाहू शकतात काही कस्टमर्स पण बसलेले, आमचे टीम मेंबर पण बसलेले, कारण त्यांना माहिती आहे की ग्राहकांना जी काही माहिती द्यायची आहे, मग ते प्रोडक्ट असो, कस्टमर बेनिफिट असो किंवा केसरिया टेक्सटाईल कंपनी तुम्हाला काय काय बेनिफिट देऊ शकते, ती सर्व माहिती तुम्हाला इथे मिळत असते. तर तुम्ही इकडे बघा पाहू शकता आमचे ग्राहकांना चाय असो, नाश्ता असो, सर्व काही त्याप्रमाणे त्यांना सर्व फॅसिलिटीज दिली जाते. इथून आपण जर एंटर केलं तर आपण केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये जात आहोत. चला मित्रांनो, जाऊया आपण, बघूया काय काय इथे आपल्याला सुविधा भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण आता वरती आलो आहोत आणि इथे तुम्ही बघू शकता की इथून आपल्याला सर्व प्रोडक्ट्स तुम्ही तुम्ही पाहता बघा, टॉवेल असो, बेडशीट्स असो, ट्रॅक पॅन्ट असो किंवा टी शर्ट्स असो, सर्व काही तुम्हाला इथे भेटत असतं. आणि त्याचबरोबर तुम्हाला जे प्रोडक्ट भेटणार आहे ते सर्व एकदम सिस्टमॅटिक ट्रान्सफरचे तुम्हाला भेटणार आहे. तर आपण वन बाय वन सर्व कलेक्शन्स बघूया आणि केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये आपल्याला काय काय प्रोडक्ट भेटणार. बघा, तुम्ही पाहू शकता की फॅन्सी तुम्हाला कोट शर्ट्स हवे, तुम्हाला थ्री पीस हवं आहे, अफगाणी पॅटर्न तुम्हाला हवं आहे किंवा कुर्तीमध्ये तुम्हाला पॅटर्न हवं आहे, सर्व कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये तुम्ही पाहू शकता. कस्टमर्सची रस वाढलेली आहे मित्रांनो. इथे आपण जर बघितलं तर तुम्हाला सूट मटेरियलचं कलेक्शन भेटणार आहे. जॉर्जेट असो, तुम्हाला लिलन असो, कॉटन असो, ऑर्गेन्झा फॅब्रिक असो किंवा तुम्हाला बनारसी सिल्कमध्ये कलेक्शन असो, तर तुम्ही पाहू शकता न्यू फ्रेश स्टॉक आपल्याकडे आलेला आहे मित्रांनो. कारण कुर्ती हा असा कॉन्सेप्ट आहे ज्याच्यात तुम्हाला फार जबरदस्त रिस्पॉन्स भेटणार आहे. इकडे तुम्ही बघू शकता, इकडे सुद्धा तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जी माझ्या मागे ट्रॉली पाहताय, ही ट्रॉली जर बघितली तर आमच्याकडे जे ग्राहक येतात ना, त्यांचा हा माल परचेस केला आहे. कारण इथे तुम्हाला भारताच्या कानाकोपऱ्यातनं ग्राहक येतात, परचेसिंग करतात, त्यांचा माल इथे अशा प्रकारे ठेवला जातो. इकडे जर बघितलं तुम्ही पाहू शकता दुपट्टा सेक्शन तुम्हाला पूर्ण पाहायला मिळणार आहे. तिथे तुम्हाला मग तुम्हाला दुपट्टा असो, स्कार्फ असो, तुम्हाला ज्या प्रकारचे दुपट्टे हवे सर्व दुपट्टे तुम्हाला पाहायला मिळतील. आणि इथे आपण जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता इथे पेटीकोट, फॉल, अस्तर, blouse, readymade blouse, fancy blouse सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इथे आपण जर बघितलं मित्रांनो तर बघा तुम्ही इथे पाहू शकता प्लाझो पॅन्ट असो, ट्रॅक पॅन्ट असो, ट्राउझर असो, तुम्हाला चुडदार लेगिन्स हवी आहे, पॅन्ट हवी आहे, पोटले पॅन्ट हवी आहे, सिगार पॅन्ट हवी आहे, म्हणजे बॉटम वेअरमध्ये तुम्हाला जेवढे कलेक्शन्स हवे सर्व कलेक्शन्स केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. तुम्ही पाहू शकता डेमोमध्ये इथे सुद्धा भरपूर असे पॅटर्न्स तुम्हाला दिसतील. त्याचबरोबर इथे आपण जर बघितलं मित्रांनो, थ्री पीसचा तुम्हाला कॉन्सेप्ट हवा आहे, टॉप बॉटम दुपट्टा, तर सुंदर अशा प्रकारचं तुम्हाला पूर्ण कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. सुरुवात जर बघितली थ्री पीसमध्ये तर तीनशे नव्याण्णवपासून तुम्हाला प्रोडक्ट स्टार्ट होतं. मग जशी तुमची रेंज वाढणार आहे त्या प्रकारे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार. कारण मित्रांनो बघा, पूर्वतयारी करणं फार गरजेचं आहे, कारण जर तुम्ही मागे राहिले तर तुम्हाला फार त्याचं जे परिणाम येतो तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर दिसेल. त्यामुळे पूर्वतयारी करा, लगेच फोन करा, पी डी एफ मागवा, लिंक मागवा, तुम्हाला ज्या प्रकारची तुम्हाला सोय योग्य वाटेल त्या प्रकारे तुम्ही करू शकता. इथे जर आपण बघितलं तर कुर्तीचं कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटेल. म्हणजे, अ, ट्रॅ-, अ, कुर्तीमध्ये तुम्हाला टू पीस हवे, नंतर तुम्हाला सिंगल कुर्ती हवी आहे, आलिया कट हवा आहे, नायरा कट हवा आहे, जे पण तुम्हाला कलेक्शन्स हवं आहे सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे. कलेक्शन्स जबरदस्त. सुरुवात कितीपासून होणार आहे? फक्त नव्याण्णव रुपयापासून तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन स्टार्ट होणार आहे. इकडे आपण जर बघितलं तर लेहंगा असो, क्रॉप टॉप असो, गाऊन असो, ज्या प्रकारचं तुम्हाला कलेक्शन हवं आहे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. मग ते लग्नासाठी हवं आहे तुम्हाला किंवा तुम्हाला कुठे पार्टीमध्ये जायचं असेल तर सर्व प्रकारचे लेहंग्यांचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सुरुवात जर बघितली फक्त चारशे पन्नासपासून तुम्हाला लेहंग्याचं कलेक्शन स्टार्ट होतं आणि इथे पॅटर्न्स जबरदस्त तुम्हाला मिळतील. मग मित्रांनो, ब्रायडल लेहंगे जर बघितले तर त्याच्यात तुम्हाला भरपूर अशी व्हेरायटीज पाहायला मिळणार आहे. इकडे बघा, तुम्ही पाहू शकता की सुंदर अशा प्रकारचं तुम्हाला जे आपलं पेटीकोट आहे, फॉल आहे, अस्तर आहे, ब्लाऊज पीस आहे, तुम्हाला फॅन्सी ब्लाऊज हवे, होजेरी ब्लाऊज हवे, रेडीमेड ब्लाऊज हवे, सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला ब्लाऊजमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि पॅटर्न जर बघितले तर असंख्य पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आपण जर बघितलं तर ब्लाऊजची जर रेडीमेडची जर आपण बघितली व्हरायटीज तर फक्त पंच्याऐंशी रुपयापासून तुम्हाला ब्लाऊजचं कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं मित्रांनो तर तुम्हाला ज्या पण प्रकारचे ब्लाऊज हवे सर्व ब्लाऊज तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळतील. त्यामुळे केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्यायला विसरू नका, कारण मित्रांनो तुमची एक भेट तुमचं पूर्ण लाईफ, तुमचं आयुष्य चेंज करणार आहे. का? कारण आम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर काही दाखवतो, भरपूर असं पॅटर्न तुम्हाला दाखवतो, पण त्याचबरोबर इथे आपण जर बघितलं तर कलेक्शन तुम्हाला असंख्य भेटणार आहे. कारण मित्रांनो तुम्ही जेव्हा याल तेव्हाच तुम्हाला कळणार आहे की इथे कलेक्शन्स तुम्हाला काय काय भेटणार आहे. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की आपल्या इथे तुम्हाला टॉवेल्स, बेडशीट्स, नंतर ट्रॅक पॅन्ट, टी शर्ट सर्व भेटेल. पण त्याचबरोबर आपल्याकडे तुम्ही पाहू शकता किड्सचं कलेक्शन सुद्धा आलेलं आहे मित्रांनो. मग न्यू बॉर्न बेबीचं कलेक्शन असो किंवा झिरो टू म्हणजे तुम्हाला पंधरा सोळा वर्षापर्यंतच्या जे मुलं आहेत त्यांचं सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि आपण पॅटर्न जर बघितले तर तुम्ही स्वतःच पाहू शकता किती ब्युटिफुल अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि पॅटर्न्स खरंच सुंदर तुम्हाला एकापेक्षा एक तुम्हाला पाहायला मिळतील. नव्याण्णव रुपयापासून तर तुम्हाला तीनशे चारशेपर्यंत छान असं कलेक्शन तुम्हाला किड्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल. त्यामुळे तुमची जी पण रिक्वायरमेंट असेल कमेंट्स करायला विसरू नका मित्रांनो, कारण तुम्ही कमेंट्स कराल तर तुम्हाला कळेल की Kesaria textile company one stop shop म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व व्हरायटीज पाहायला मिळतील. आणि मित्रांनो इथे मागच्या सेहेचाळीस वर्षापासून आम्ही हेच प्रयत्न करतोय की तुम्हाला बेस्ट बेस्ट आणि बेस्ट देण्याचा प्रयत्न करू. इथे आपण जर बघितलं तर नाईट वेअरचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार. मग नाईटी असो, नाईट वेअर असो, तुम्ही स्वतःच पाहू शकता की इथे जे पण कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे ते एकदम सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला नाईटीमध्ये पाहायला मिळेल. आणि पॅटर्न्स असंख्य बघा, तुम्ही पाहू शकता किती जबरदस्त रेंज तुम्हाला पाहायला मिळणार. मग तुम्हाला कप्तान स्टाईल असो किंवा तुम्हाला टू पीसमध्ये लॉवर हवं आहे, तुम्हाला नंतर तुम्हाला लॉंगमध्ये हवं आहे, सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे वेळ काढून एकदा केसरिया टेक्सटाईल कंपनीला जरूर या मित्रांनो, कारण इथे आपण जर बघितलं तर तुम्हाला लेडीज वेअरची complete range one stop shop म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व कलेक्शन्स पाहायला मिळतील. इथे आपण जर बघितलं तर तुम्हाला फॅन्सी कॉटनचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. इथे तुम्हाला चंदेरी असो, डोला सिल्क असो, ऑर्गेन्झा असो, लिनन असो किंवा तुम्हाला ज्या पण प्रकारचं गढवाल कॉटन असो, सर्व फॅन्सी साड्यांचं कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. सुरुवात कितीपासून आहे? फक्त एकशे पंधरापासून तुम्हाला कलेक्शन्स मिळणार आहे. इथे आपण पाहू शकता सुती कॉटनचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, आमचे कस्टमर व्हिडिओ करून सुद्धा त्यांच्या फॅमिलीला कलेक्शन दाखवतात. आणि पॅटर्न जर बघितलं तर सुती कॉटनमध्ये तुम्हाला अशा प्रकारची पॅकिंगसुद्धा येणार आहे. आणि इथे जर बघितलं तर तुम्हाला चंदेरी कॉटन असो, लिनन असो, डिजिटल प्रिंटमध्ये तुम्हाला कलेक्शन असो, सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. कारण मित्रांनो, केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये तुम्हाला लेडीज वेअरची सर्व रेंज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर ब्रायडल कलेक्शन्स, हो मित्रांनो, कारण लग्न प्रसंग असला आणि त्याच्यात ब्रायडल साडी नसली तर तुम्हाला माहिती काहीतरी फिकं फिकं वाटतं का? कारण हे जे कलेक्शन्स आहे हे तुमच्या ग्राहकांना फारच जबरदस्त बेनिफिट देऊ शकतात. आणि त्याचबरोबर कलेक्शन तुम्ही स्वतः पाहू शकता किती ब्युटिफुल अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. शिफॉन असो, जॉर्जेट असो, सिमर फॅब्रिक असो किंवा तुम्हाला ज्या पण प्रकारचं कलेक्शन हवं आहे, आता बर्बेरी आणि अशा प्रकारचे जे कलेक्शन्स आहे, ऑर्गेन्झा, याची फारच जबरदस्त डिमांड इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, आमचे यू पी बिहारचे जे कस्टमर आहे त्यांच्यासाठी हे दुल्हन कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इथे पॅटर्न्स असंख्य भेटतील. इथे आपण जर बघितलं तर तुम्हाला अशा प्रकारची जी मिडल रेंज असते ब्रायडलची ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर ऑर्गेन्झामध्ये जर तुम्हाला कलेक्शन हवं आहे तर तुम्ही स्वतःच पाहू शकता किती ब्युटिफुल अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इथे आपण जर बघितलं फक्त एकशे पंधरापासून तुम्हाला कलेक्शन स्टार्ट होतं आणि जशी तुमची रेंज वाढत जाईल त्या प्रकारे सर्व कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळतील. आता आपण जिथे आलो आहोत तिथे काठापदराचं कलेक्शन म्हणजे महाराष्ट्र असो, यू पी बिहार असो, साऊथ असो, जिथे Kanjeevaram, Dharmavaram, organza, linen, cotton, cotton silk अशा प्रकारची जी कलेक्शन असतात त्याची फार डिमांड असते. आणि मित्रांनो, इथे तुम्हाला तशाच प्रकारचे सर्व कलेक्शन्स पाहायला मिळतील. लाईव्ह पर्चेसिंग चाललेली आहे. आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह त्यांना पूर्ण गाईडलाईन करताय की तुम्हाला कशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे, कशा प्रकारचे पॅटर्न हवं आहे, तर सर्व कलेक्शन तुम्हाला इथे वन बाय वन सर्व मिळतील. मग ते कांजीवरम असो, धर्मावरम असो किंवा तुम्हाला ज्या प्रकारचे कलेक्शनची नीड आहे त्या प्रकारचं सर्व कलेक्शन बघा. इथे सुद्धा काउंटर्सवरती कस्टमर्स आलेले आहेत, ते पाहताय, आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह त्यांना सर्व काही सांगताय, सर्व कलेक्शन दाखवताय. कारण मित्रांनो, इथे तुम्हाला फक्त आम्ही प्रोडक्ट विकत नाही, तर इथे तुम्हाला पारिवारिक एक जबरदस्त रिस्पॉन्स भेटतो. म्हणजे व्यवसायासोबत एक रिलेशन तुम्हाला भेटतं, एक क्लिअरिटी भेटते. इथे बघा, तुम्ही पाहू शकता की तुम्हाला ज्या प्रकारच्या साड्या हव्या, बघा मनमोहक साड्या, आकर्षक दाम, केसरिया टेक्सटाईल जिसका नाम, म्हणजे इथे तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. स्थळ एक, पण व्हेरायटीज तुम्हाला वेगवेगळ्या पाहायला मिळतील. कारण मित्रांनो, ही फक्त एक कंपनी नसून एक मोठा परिवार आहे आणि त्या परिवारामध्ये असे असंख्य कस्टमर्स आहे, असे असंख्य ग्राहक आहे जे एकदम सॅटिस्फाईड आहे मित्रांनो. का? कारण इथे प्रोडक्ट असो, क्वालिटी असो किंवा रेट असो, एकदम रिजनेबल भेटणार आहे. का? कारण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आम्ही करतो. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की जिथे तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग भेटणार आहे तिथे तुम्हाला बार्गेनिंग किंवा कुठल्याही प्रकारची कमी तुम्हाला पाहायला मिळणार नाही. आता आपण ज्या काउंटरला आलो आहोत तिथे तुम्हाला प्रिंट कॅटलॉगचं कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. म्हणजे लग्न प्रसंग असो, देण्याघेण्याचा प्रसंग असो किंवा व्यवसाय असो, सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, रेनियल असो, जॉर्जेट असो, ब्रासो असो किंवा तुम्हाला वेटलेस फॅब्रिक असो, सर्व प्रकारचं लेसमध्ये न्यू कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्ही मित्रांनो स्वतःच बघू शकता की जिथे तुमची नजर जाणार ना तिथे साड्या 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 आणि साड्यांचं माहेरघर केसरिया टेक्सटाईल कंपनी मित्रांनो. आणि इथे तुम्हाला ज्या पण प्रकारची रेंज हवी, ज्या प्रकारचं कलेक्शन हवं आहे, सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एकदा तुम्ही जर तुम्हाला फॅन्सी ब्लाऊज साडीचं कलेक्शन हवं आहे ते सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. नंतर तुम्हाला साटिन पट्ट्यामध्ये तुम्हाला कलेक्शन हवं आहे ते तुम्हाला भेटणार आहे. वेटलेसमध्ये तुम्हाला पाहिजे तर भेटणार आहे. ब्रासोमध्ये तुम्हाला कलेक्शन हवं आहे ते सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे all in one collections, one stop shop म्हणजे केसरिया टेक्सटाईल कंपनी. आणि इथे आपण जर बघितलं मित्रांनो, हे जे आमचं काउंटर आहे डेली वेअर म्हणजे तीनशे पासष्ट दिवस चालणारं जे कलेक्शन असतं ते तुम्हाला इथे भेटणार आहे. आणि पॅटर्न्स माय गॉड जबरदस्त. बघा तुम्ही पाहू शकता की तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहता की इथे तुम्हाला काय काय पॅटर्न्स भेटणार आहे, काय काय कलेक्शन भेटणार आहे. एकशे एक रुपयापासून तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे आणि पॅटर्न्स असंख्य भेटतील. मग जॉर्जेट असो, शिफॉन असो, टर्की असो, मार्बल असो किंवा ऑर्गेन्झा फॅब्रिक असो किंवा ज्या प्रकारचे तुम्हाला पॅटर्न्स हवे ते सर्व पॅटर्न्स तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळतील. त्यामुळे मित्रांनो एकदा केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्या आणि बघा की इथे जे पॅटर्न्स, जे कलेक्शन तुम्हाला दाखवले जातात त्यांची रेंज काय राहणार आहे, कशा प्रकारची व्हरायटी राहणार आहे, कारण इथे तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो आमचा जो टूर होता, जो प्रवास होता तो तुम्हाला इन्फॉर्मेशन देण्यासाठी होता की इथे तुम्हाला काय काय कलेक्शन्स भेटणार आहे. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की इथे तुम्हाला व्यवसाय कसा करायचा, ग्राहकांना कसा आकर्षित करायचा आहे, त्यांना कशा प्रकारची व्हरायटी देणे, म्हणजे ऑल इन वन तुम्हाला इन्फॉर्मेशन इथे दिली जाते. तर मित्रांनो एकदा केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्यायला विसरू नका. Address स्क्रीनवर तुम्हाला दिला, तरीसुद्धा Kesaria textile company, Millennium Market one, Ring Road, Surat इथे तुम्हाला यायचं आहे. आणि काही प्रॉब्लेम असेल तर कॉल करा, पिक अँड ड्रॉपची सुद्धा व्यवस्था तुम्हाला मिळणार आहे. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन टॉपिक किंवा काहीतरी नवीन कलेक्शनसह. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
केसरिया टेक्सटाइल की मुहिम है कि वो बनाएंगे आपको कपड़ों का कामयाब व्यापारी। केसरिया टेक्सटाइल से जुड़िए अगर आप एक्स्ट्रा इनकम चाहते हैं। आप नौकरी करते हैं, आप हाउसवाइफ हैं, आपकी दुकान है या कोई बुटीक चलाते हैं या फिर रिटायर्ड पर्सन है, अगर आप व्यापार करना चाहते हैं तो केसरिया टेक्सटाइल से जुड़िए। केसरिया टेक्सटाइल एक लीडिंग टेक्सटाइल मैन्युफैक्चरर है जो आपको देगा सब कुछ, men's wear, women's wear, kids wear में सब कुछ, जैसे sari, kurta, suit, lehenga, blouse, dupatta, dress material, bottom wear, सब कुछ। केसरिया टेक्सटाइल आपको देगा हर टेस्ट का, हर फैशन का प्रोडक्ट एक ही छत के नीचे, ताकि आपको अपना व्यापार करने में आसानी हो। स्वयं का व्यापार कीजिए, एक्स्ट्रा इनकम ही नहीं, बिल्कुल एक असली सफल व्यापारी की तरह, ताकि आप नाम और दाम दोनों कमाएं। केसरिया टेक्सटाइल आपको देगा वाइडेस्ट रेंज, उम्दा क्वालिटी, बेस्ट प्राइस, ट्रांसपेरेंट व्यवहार और effective after sale service. Kesaria textile के साथ व्यापार करने का मतलब है स्काई is the limit. कम से कम लागत और कम से कम समय में ज्यादा से ज्यादा मुनाफा कमाएं केसरिया टेक्सटाइल के साथ। अगर आपकी शॉप है, बुटीक है, आप घर से कपड़ों का व्यापार कर रहे हैं, तो केसरिया टेक्सटाइल आपकी मदद करेगा आपके व्यापार को दुगुना, तिगुना या फिर चौगुना करने में। केसरिया टेक्सटाइल के प्रोडक्ट्स और कपड़े अगर आप बेचेंगे तो आपके ग्राहक होंगे खुश और संतुष्ट। तो यदि आप केसरिया टेक्सटाइल्स के साथ व्यापार करना चाहते हैं तो उन्हें फोन कीजिए या फिर विजिट कीजिए केसरिया टेक्सटाइल की Surat मैन्युफैक्चरिंग यूनिट पर। केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार का मतलब है लाभ।
केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार करके कपड़ों के कामयाब व्यापारी बनिए।
सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया। साडी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।